पर्यटनाच्या आडून निसर्ग उद्ध्वस्त करण्याचा शासनाचा डाव. सातारा येथील नवीन महाबळेश्वर प्रकल्पाच्या बैठकीत विकासाचा आव, लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. नवीन महाबळेश्वर गिरिस्थान विकास प्रकल्पाच्या संदर्भातील चर्चासत्र साताऱ्यात पार पडले. यावेळी जिल्ह्यातून अनेक पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमींसह स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मात्र या चर्चासत्रामध्ये कोणालाही चर्चा करायला न देता स्थानिक लोकप्रतिनिधी व इतर 2-3 व्यक्तींनी आपले मत मांडून चर्चासत्र संपले असे जाहीर केले. यावेळी उपस्थित नागरिकांतून नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी पर्यटनाच्या आडून निसर्ग उद्ध्वस्त करण्याचा शासनाचा हा डाव नाही ना, अशी चर्चा देखील सभागृहात रंगली होती. लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका मांडून नागरिकांसाठी खुले वातावरण करून देण्याऐवजी लोकप्रतिनिधींची एकाधिकारशाही या ठिकाणी जाणवली. लोकप्रतिनिधी व काही बिल्डर विचारमंचावर उपस्थित असल्यामुळे अनेक भयग्रस्त नागरिक बोलू शकले नाहीत. यामुळे नागरिकांना बोलण्याची संधी मिळणार नाही याची व्यवस्था शासनाच्या वतीने केली होती की काय, अशी चर्चा देखील सभागृहात रंगली होती. नवीन महाबळेश्वर प्रकल्प चर्चासत्रात विस्थापित शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, परंतु विस्थापित शेतकरी शेवटच्या बाकावर बसले होते आणि पहिल्या रांगेमध्ये काही बिल्डर लॉबी व विचारमंचावर काही बडे ठेकेदार उपस्थित होते. मात्र ही लोकशाहीसाठी घातक बाब आहे असे देखील उपस्थितांकडून सांगण्यात आले. नवीन महाबळेश्वर प्रकल्पात कोयना अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कास पुष्प पठार ही युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ असा दर्जा दिलेली पर्यटन स्थळे आहेत. या प्रकल्पामुळे या पर्यटन स्थळांनाही धोका निर्माण झाल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. विकासाचा आव आणून नवीन महाबळेश्वरचा विनाशकारी प्रकल्प स्थानिक शेतकऱ्यांच्या माथी मारणे हे विकासविरोधी धोरण आहे. जैवविविधतेच्या प्रजाती, उत्पत्ती आणि विकास याचा अभ्यास करणे गरजेचे असल्याचे मत उपस्थित पर्यावरण तज्ज्ञांनी मांडले. महाबळेश्वरच्या शेजारीच नवीन महाबळेश्वर गिरिस्थान निर्माण करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून 235 गावांचा बेस मॅप तयार केला असला तरी बड्या धड्यांनी जमिनी खरेदी केलेल्या वनाच्छादित भागातील गावेच्या गावे या आराखड्यात घालून नवीन महाबळेश्वर विकास योजनेत घोटाळा केल्याची चर्चा उपस्थित नागरिकांमध्ये सुरू होती.
काय झालेलं आहे, त्याचा कुठलंही धोरण जे असतं शासनाचं, तर त्या धोरणाला संदर्भ असतो आणि तो संदर्भ आज तुम्ही जे सांगितलेलं आहे की नवीन महाबळेश्वर विषयी जे काही सुनावणी जी आहे विकास प्रकल्पाबाबत, तर त्या सुनावणीसाठी जी वेळ निवडलेली आहे ती खरं म्हणजे त्या वेळेपासूनच या सुनावणीच्या लोकशाही तत्वांच्याबद्दलचा एक आक्षेप तयार होतो.
जोरात बोला.
ज्या परिसरामध्ये ही सुनावणी घेण्यात येणार आहे, प्रचंड पाऊस, काल महाबळेश्वरमध्ये प्रचंड म्हणजे आज 100 इंच पावसाच्यापेक्षा जास्त आहे एका दिवसातला जर त्याचा रेकॉर्ड काय असेल, त्या अवस्थेमध्ये लोक येणार कशी? त्यामुळं त्याची लोकशाही बाजू काय आहे ती तपासणे अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही प्रकल्पाची सुनावणी म्हटलं की त्या विकासामध्ये आजच्या परिभाषेमध्ये स्टेक होल्डर्स नावाची एक बाब पुढे येते.
आता लोकशाहीमध्ये लोकच हे स्टेक होल्डर्स असतात ते बरोबर आहे. ज्या परिसरासाठी हा प्रकल्प होतोय त्याला नाव तुम्ही नवीन महाबळेश्वर दिलेलं आहे. त्या प्रकल्पाचं जे नियोजन विकास प्राधिकरण जे आहे, जे नेमण्यात आले ते MSRDC आहेत की ज्यांना रस्ते तयार करण्याशिवाय दुसरा कुठलाही अनुभव आहे कागदावर दिसत नाही. आमचं म्हणणं त्याविषयी असं आहे की 3 महिन्यात जर इलेक्शन येणार असतील, आत्ताच ही घाई का? तुम्हाला किती दिवस आहेत प्रकल्प राबवण्यासाठी? याविषयीचा कुठलाही कायदा जरी नसला तरी शासन म्हणून जे संकेत आहेत, त्यांनी मग ठरवलं पाहिजे होतं की आत्ता गडबड करून उपयोग नाही आहे, कारण 3 महिन्यामध्ये जर इलेक्शन्स असतील तर पुढच्या महिन्यामध्ये कदाचित आचारसंहिता लागू शकते. पुढं प्रकल्पाचं होणार काय? आजच्या सातारच्या सुनावणीमध्ये आम्ही तो प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यामध्ये आम्ही आक्षेप असा घेतलेला आहे की मुळातच विकास प्राधिकरण जे आहे त्याची निर्मिती जी आहे ती असंविधानिक आहे, बेकायदेशीर आहे. का? तर त्याचं कारण असं आहे की त्रिस्तरीय राज्य पद्धती जी आहे ते आहे. आपल्या कायद्यामध्ये पंचायत राज कायदा आहे. संपूर्ण विकासाचा निर्णय घेण्यासाठी खालून वरपर्यंत गेलं पाहिजे, वरून खाली नाही. ग्रामपंचायत लेवलला चर्चा, पंचायत समिती लेवलला चर्चा, जिल्हा परिषदेमध्ये चर्चा आणि नंतर विधिमंडळामध्ये चर्चा. धोरण तुम्ही बनवलं ठीक आहे. सातारा पंचायत समिती अस्तित्वात आहे का? महाबळेश्वर पंचायत समिती अस्तित्वात आहे का? जिल्हा परिषद अस्तित्वात आहे का? तर ती कुठेही नाही. या संबंधीचं मत कोण मांडणार? फक्त आमदार. आमदार विधिमंडळ सदस्य आहेत, कायदेमंडळाचे ते सदस्य आहेत, त्यामुळे त्याच्यावर आम्ही आक्षेप घेतो. दुसरा भाग असा आहे की त्याच्यामध्ये आम्ही त्याचं स्वागत केलेलं आहे कुठलं की बाबा एक आत्ता आज जे अर्थक तुमचा पाहणी अहवाल जो प्रसिद्ध झालेला आहे किंवा मांडण्यात आलेला आहे लोकसभेमध्ये, त्याच्यामध्ये रोजगाराची प्रचंड कमतरता आहे आणि पर्यटन नावाचं जे क्षेत्र आहे ते टर्शरी सेक्टरमध्ये आहे. पर्यटन म्हणजे पूर्णतः रोजगार उपलब्ध करणारं क्षेत्र नाही. उलट उदाहरण आम्ही त्या ठिकाणी असं दिलं की स्पेनमध्ये ओव्हर टुरिझममुळे तिथल्या लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आणि ती लोक रस्त्यावर आलेली आहेत की बाद झाला आता पर्यटन, की जी परिस्थिती आज महाबळेश्वरची आहे.
कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे तिथली जास्त लोक येत आहेत. ते सगळं नियोजन करायला तुम्ही म्हणताय की आम्ही अशा प्रकारचा प्रकल्प आणतो, मुळात ती जबाबदारी तुमची नाही आहे. हा मूळ मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की एकूण जे काही पर्यावरणीय क्षेत्र आहे तर त्या पर्यावरणीय क्षेत्रामध्ये पर्यटनाचा विकास करण्याऐवजी ते पर्यावरण क्षेत्र जे आहे ते eco sensitive zone, eco sensitive protection zone म्हणून विकसित करणं गरजेचं आहे. कारण निसर्ग टिकला तर माणूस टिकेल, माणूस टिकला तर पुढच्या गोष्टी होतील. याच्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे
भविष्यामध्ये सर आपण असं काय प्रशासनाला नेमका किंवा ह्या MSRDCच्या अधिकाऱ्यांना काय इशारा देता?
नाही, आमचं म्हणणं असं आहे की या बाबतीत वैधानिक ज्या आमच्या बाजू आहेत त्या मांडण्यासाठी आम्हाला जो जो मंच उपलब्ध होईल, रस्त्यावरचा मंच असेल लोकांना घेऊन, दुसरा मंच असेल तो कायदेशीर मंच असेल की विधिमंडळ सदस्य असतील त्यांना आम्ही पटवून सांगू की तुमची भूमिका ह्यात स्पष्ट असली पाहिजे की ती लोकांच्या बाजूची पाहिजे, पर्यावरण रक्षणासाठी. उद्योग कुणासाठी पाहिजेत? स्थानिकांसाठी पाहिजे. भांडवल निर्मिती कुणासाठी पाहिजे? म्हणजे भांडवली जे काही पायाभूत सुविधा आहे ते सामान्य लोकांसाठीच पाहिजे. आणि पुढं या बाबतीत आम्हाला जर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जरी जावं लागलं तरी आम्ही इथं ते वाट चोकाळू. असं आम्ही स्वच्छ जे आहे save Western Ghats agriculture cities hills and हेरिटेजच्या वतीनं ठरवलं.
Thank you sir.
Naveen Mahabaleshwar प्रकल्प प्राधिकरण जी संस्था, जी एजन्सी निर्माण केलेली आहे ती महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आहे. मुळात ही चूक आहे. वन खातं किंवा पर्यावरण खातं किंवा नवीन महामंडळ तयार करणं हे सोडून रस्ते बांधणाऱ्या अनधिकृत एका मंडळाला प्राधिकृत करणं ही राज्य सरकारची पहिली चूक आहे. दोन, नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा शाश्वत विकासाच्या नावाखाली रेटण्याची कारणं काय दिसतात? तर या परिसरात 335 गावांच्या कक्षेत असलेल्या 30,000 एकर जमिनीचा एक भूखंड माफियाचा वर्ग तयार झाला आहे. त्याला कॉन्क्रीटचं जंगल तयार करून इथे लवासासारखी एक व्यवस्था तयार करायची आहे आणि त्याच्यातून एक बिल्डर लॉबी सह्याद्रीच्या पठारावरती टपलेली आहे. नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा बिल्डर लॉबी आणि लोकप्रतिनिधी यांच्या जमिनीच्या विक्री व्यवहाराचा आणि बांधकामाचा महाघोटाळा भविष्यामध्ये घडणार आहे. म्हणून शाश्वत विकासाच्या नावाखाली, पर्यावरणीय उद्योग तयार करण्याच्या नावाखाली हा जो नवीन महाबळेश्वरचा रस्ते बांधकामाचा जो प्रकल्प येतोय ही धुळफेक आहे.
स्थानिकांना रोजगार मिळणार नाही, स्थानिक देशोधडीला लागणार आहे. ही भूमिका आमची प्राथमिक भूमिका आहे. याला कायमपणे विरोध असणार आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचं उल्लंघन आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 2754 याचिकेचा निकाल आहे की झोन तयार झालेले आहेत पश्चिम घाटामध्ये महाबळेश्वर, पाचगणी आणि नवीन महाबळेश्वर, या झोनचं उल्लंघन आहे. महाबळेश्वर हा असं सह्याद्री पठार हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये आहे, याचं उल्लंघन आहे. 2011च्या माधव गाडगीळ समितीच्या 2 प्रकल्पाच्या अहवालामध्ये कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी राज्य सरकारने सर्वेक्षण करणं, टॉपोग्राफी ठरवणं, जैवविविधता सर्वेक्षण करणं, जमिनीच्या वापराचा वाढ होणार नाही ही ठरवणं, वन्यजीवाच्या संरक्षणासाठी काही राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प तयार करणं, ही सगळी बाब राज्य सरकारने न करता फक्त व्याघ्र प्रकल्प चालू आहे. याच्या पलीकडे व्याघ्र प्रकल्प आकडेवारीवर फक्त दिसतोय, पण प्रत्यक्षात काम काही नाही. वनसमित्या 130 आहे, त्या फक्त अनुदान खात आहेत आणि प्रत्यक्षात जंगल तोड जी होते ती 17% महाराष्ट्राच्या एकूण जंगलापैकी सह्याद्रीच्या घाटावरचं जंगल आज शाश्वत टिकून आहे, पण त्या जंगल तोडीचं प्रमाण 3 ते 7% एवढं वाढलेलं आहे. कॉन्क्रीट जंगल तयार करण्यापूर्वी जंगल वाढवा, माणूस वाढवा, जंगल वाढवा, समृद्ध देश वाढवा. ही जंगल नष्ट करणारी नवीन महाबळेश्वरची योजना ही स्थानिकांना देशोधडी लावणारी आहे, म्हणून याबद्दल कायम विरोध आहे. हा विरोध अनेक पातळीवर राहील. जनजागृती, सनदशीर सत्याग्रह.
सर, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कायदेशीर अडचणी नेमक्या काय काय निर्माण होतात आणि कायदेशीररित्या कसा काय तो अवैध आहे?
कायदेशीर अडचण एक, केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाच्या 1986च्या सर्व कायद्यांचं उल्लंघन करून परवानगी केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाची न घेता हा प्रकल्प रेटायचं चालू आहे. इथं सरळ सर्व उघड उल्लंघन आहे. हा प्रकल्प प्रारूप आराखडा आणि त्याचं सर्वेक्षण आणि मायक्रो प्लॅनिंग याच्याबद्दल केंद्र सरकारला अज्ञानात ठेवलेलं आहे. राज्य सरकारने यावर काहीही काम न करता निवडणुका दिसत आहेत नजीकच्या 2 महिन्यात, तर नागरिकांना गाजर दाखवायचं, विकासाची काही प्रारूप दाखवायची आणि मतं गोळा करायची, असा सरळ सरळ डाव आहे. या रस्ते विकासासाठी 435 कोटीचा जो प्लॅन आहे हा गरिबांचा कराचा पैसा हा अपहार करण्याची दाट शक्यता आहे. हा नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा कोयना भूमी धरणग्रस्तांच्या वाट्याला आलेलं दुसरं दुःख आहे. कोयना धरणाच्या वेळेला पहिलं दुःख आलं 127 गावांना, आता 4 तालुक्यातल्या 235 गावांच्या नशिबी जवळपास 2.5 लाख लोकवस्तींच्या वाट्याला हे मोठं दुःख, पर्यावरणीय दुःख आहे. हे लोक विस्थापित होणार आहेत, भूमिहीन होणार आहेत, यांच्या जमिनी बिल्डर फसवून घेत आहेत. 4 तालुक्यातल्या जमिनीचे घोटाळे, किती राजकीय लोकांनी या जमिनी खरेदी केल्या याची श्वेतपत्रिका काढा, याचे बोगस दस्त पहिल्यांदा जाहीर करा. हे न करता भूमिहीनांच्या जमिनी घेऊन आजच्या सुनावणीमध्ये सातारा पंचायत समितीची सुनावणी झाली, त्यात 22 बिल्डर आणि आर्किटेक्ट आले होते आणि एकाही कार्यकर्त्याला पर्यावरणवाद्याला बोलू दिलं नाही. अपवादात्मक मी आणि कॉम्रेड सलम तडसरकर हे दोनच बोलले. स्थानिक भूमिपुत्रांचा विकास अशी भाषा बोलली जाते रस्ते विकास महामंडळाकडून, मात्र स्थानिकांच्या शंका, कुशंका, आक्षेप, हरकती या लिहून न घेता, त्याची उत्तरं न देता, मायक्रो प्लॅनिंगचा आराखडा न दाखवता नवीन महाबळेश्वर ही एक फार मोठी व्हिसलब्लोअर ऍक्ट प्रमाणे भविष्यात होणारी भ्रष्टाचाराची फार मोठी शक्यता आहे. म्हणून व्हिसलब्लोअर ऍक्टिव्हिस्ट आणि environmental activist, human right activist या नात्याने मी 23 जुलै 2024 रोजी महाबळेश्वर नवीन प्रकल्पाबद्दल शिमटी फुकतो की हा भ्रष्टाचाराचा महाघोटाळा आहे. लवासा महाराष्ट्राने भोगलेला आहे, हा कोयनेच्या खोऱ्यातला लवासा आहे. याच्यातले सगळे लोक लोकप्रतिनिधी आहेत, उडदा माझी काळे गोरे कुणालाही वेगळं करता कामा नये. यांना विकासाची कल्पना भूमिहीनांना उद्ध्वस्त करून विकास होतो का? निसर्ग उद्ध्वस्त केला तर माणूस उद्ध्वस्त होतो. ही चळवळ आम्ही कायमपणे पुढे चालवणार आहोत, एवढीच आमची नम्र सत्याग्रही भूमिका आहे. पर्यावरण सुंदरलाल बहुगुणांनी उत्तराखंडच्या भागात झाडं वाचवण्यासाठी
असं नाही की तुमचे नॉर्म्स हे करून आम्हाला हे द्या, पण तसं बऱ्यापैकी जे आम्हाला कळते की बऱ्यापैकी जे बांधकाम आहेत, हॉटेल्स वगैरे, हे नॉर्म्समध्ये बऱ्यापैकी बसतात, तुमचं FSI वगैरे जे आहे, तर त्याचं एक रेग्युलरायझेशन असावं. दुसरं म्हणजे जसं काल आपण बोललो की आता टुरिस्ट आमच्याकडं कास पठारामुळे भरपूर येतात, तर त्याच्यासाठी लागणाऱ्या अम्युनिटीज ह्याची गरज आहे. दुसरं म्हणजे नवीन स्पॉट्स जे आहेत ते डेव्हलप करणं टुरिझमसाठी गरजेचं आहे, त्याशिवाय लोक अट्रॅक्ट होणार नाहीत. त्यामुळं बऱ्यापैकी आता रस्त्यांची आमची मागणी नाही, कारण आमचे बऱ्यापैकी रस्ते झालेत, पण तरी जिथं रुंदीकरण येतील, जिथं एक्झिस्टिंग रोडना थोडंफार हे असेल तर त्याचं MSRDCनं थोडंफार त्यामध्ये अथॉरिटी म्हणून कामं म्हणा किंवा जे काही असेल ते करावं. आता आमची वन हक्क समिती कासची आहे, आपल्या काय म्हणायचं त्याचं संयुक्त वन व्यवस्थापन चाल, बऱ्यापैकी मला वाटतं 5-6 गावं त्यामध्ये त्या समितीमध्ये आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी त्या समितीच्या माध्यमातून जो काही त्यांच्याकडे निधी गोळा होतो त्यातनं त्या गावांमध्ये लागणारं जे काही गॅस सिलेंडर वगैरे, म्हणजे तिथं वृक्षतोड होऊ नये या दृष्टीनं समिती आमची काम करते. काही गावांची मागणी आहे किंवा आम्हाला घेतलेलं नाही, कालसारखं दुवा ह्याच्यामध्ये ज्यांची मागणी आहे ती समाविष्ट व्हावीत. मला वाटतं सकाळी पारंब्याचे सरपंच माझ्याकडे आले होते, त्यांचं म्हणणं आहे की सलगच आहे हे. मला वाटतं बाकी अजून काही सूचना कुणाच्या असतील तर त्यांनी पण द्याव्यात. पण बेसिकली आमचा विषय आहे की आमच्या परवानग्या, बांधकाम परवानग्या, म्हणजे तुम्ही पण म्हणजे आपलं जे आहे ते बांधकाम परवानग्या त्याचं प्रोसेस सिंपल असावी. साताऱ्यामध्ये आपलं ऑफिस असावं, नागठाण्याला ऑफिस आम्हाला सातारकरांना पण ते सोयीचं नाही, कारण जिल्ह्याचं ठिकाण साताऱ्याचं आहे. आणि काल मी आपल्याला बोललो तिथं तुम्हाला गव्हर्नमेंटची जागा कुठेही कुठल्याही बिल्डिंगमध्ये अवेलेबल होईल. इव्हन माझ्या माहितीनं आपण जर कलेक्टरांशी थोडा पत्र
लगेच मीटिंग झाल्यानंतर मी तिकडे आपण.
म्हणजे प्रशासकीय इमारतीमध्ये जागा शिल्लक आहे असं मला मी डिटेल नाही, पण माझ्या अंदाजाने त्या प्रशासकीय इमारतीत ST स्टँडच्या इथं ऑफिस जरी MSRDC झालं तर आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं सोयीचं आहे. स्टाफ आणि अधिकार, इथल्या स्टाफला जे काय अधिकारी आपण द्याल स्टाफ त्यांना इथल्या इथं मंजुऱ्या देण्याचे अधिकार असावे. प्रत्येक वेळेला ठीक आहे, आमचं थोडं शहर आहे, लोक आहेत, प्रत्येक वेळेला प्रत्येकाला सर इथनं उठून नवी मुंबईला येणं, CBDला जाणं एका वकील साहेब शक्य नाही, कारण तेवढा वेळ नसतो.
नंतर लिहितो माझं.
ठीक आहे, म्हणजे एखादा थोडाफार येईल, पण सगळ्यांना काय CBDला तुमच्याकडं अंतिम ज्या काय मंजुऱ्या आहेत त्या घेत बसायला येणं, कुठं काय लिटिगेशन असेल, कुठं अडचण असेल तर तेवढ्यापुरतं आम्ही समजू शकतो, स्पेशल केस वगैरे काय. त्यामुळे इथल्या अधिकाऱ्यांकडेच अधिकार असावेत. बाकी डेव्हलपमेंटच्या ह्याच्यात आपण जसं सांगितलं सगळ्यांना आपल्याला पण माहिती आहे की त्यांचं म्हणणं आहे आम्ही काय कुठं ॲक्विजिशन काय कुठली करणार नाही, आमचं फक्त ऑथॉरिटी म्हणून आम्ही काम करणार. आणि पर्यावरण म्हणजे आपलं सगळं जे आहे पर्यावरण, इको सेन्सिटिव्ह जे काही झोन आहे हे सगळं कसं राखता येईल हे बघून आम्ही काम करू.
पलीकडं.
मी काल त्यांना जावळीतल्या ह्याच्यात पण सूचना केली की पोल्युशनच्या बाबतीत पण काहीतरी तुम्ही नॉर्म्स लावा. म्हणजे एक उदाहरण मी त्यांना कालच दिलं की जे कासला जी तलावाच्या इथं जी 2-3 हॉटेल झाली ती डायरेक्ट त्या हॉटेलचं पाणी त्यांनी तलावात सोडून दिले. कासचा तलाव 100% पिण्याच्या पाण्याचा तलाव आहे सर. आणि मागं सुद्धा एक जो सर्वे याचा झाला होता की सगळ्यात चांगलं पाणी म्हणजे त्याचे ते त्यांनी पाण्याचे कासचं पाणी सर सगळ्यात चांगलं पाणी प्यायला आहे, कारण सगळं प्रदूषण मुक्त आहे. आता असं एक प्रदूषणाचं पण आमचं सगळ्यांचंच म्हणजे माझं तर सगळ्यांनाच म्हणणं आहे की प्रत्येकानं आपापली पण जबाबदारी ओळखली पाहिजे. आपण बंगले बांधतोय, आपण फार्म हाऊस बांधतोय, आपण रिसॉर्ट बांधतोय, म्हणजे आपल्याला व्यवसाय सगळ्यांना स्थानिकांना, पण आपली पण जर थोडी पद्धत चुकती की आपण पण लगेच पाणी वड्याला सोडून द्यायचं, तिथल्या तिथंच बाहेर पाईप काढून टाकून द्यायची. आज आता NGTच्या ह्याच्यामध्ये आपण जर केस जी काही NGTच्या ह्याच्यावर आपल्या बांधकामांवर झाली आहे, तुम्ही सगळ्यांनी जर माहिती घेतली तर परवानगीबद्दलचे महसूलचे एक दोनच आरोप आहेत, बाकी सगळे विषय पोल्युशन बोर्डाशी संबंधित आहेत. तर ह्याचा पण आपण कुठेतरी सगळ्यांनी हे केलं पाहिजे. नुसतं आपलं कास आहे, आपलं कास आहे. आणि तिथं दुसरं असं थोडी एक मी काल पण जे की माझी एक वैयक्तिक आहे की बांधकामाला पण मर्यादा असावी की ती कशी बांधली जावी. म्हणजे कुणाला पण वाटलं म्हणून त्या म्हणजे त्या ग्रीनरीमध्ये कशी पण हे, तर त्याला पण तुम्ही टाईप ठेवा, पॅटर्न ठेवा किंवा बांधायची कशी, त्याचं कलर, अगदी कलर कॉम्बिनेशन पासून मी म्हणतो सर, तुम्ही लावा ना बंधनं, तुमच्याकडे अधिकार तर तुम्ही लावा की बुवा नॅचरल त्याला मॅच होणारेच कलर करा किंवा नॅचरल त्या सगळ्या एरियाला सूट होणारे कलर करा जे चांगले दिसतील, तेव्हा एरियाचं पण हे होईल. असे सगळे काही नॉर्म्स आपण ह्या बाबतीत पण ठेवा. इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तिथं काहीच करू शकत नाही, असा विषय सर नाहीये. दुसरं युनेस्कोचं पण जे आहे, आता काल आपल्या तिकडं मला अजून आठवतं प्रवीण परदेशी तुमचे ह्याचे सेक्रेटरी होते प्रवीण परदेशी, तर रेव्हेन्यूचे आणि त्यांच्याकडे हे पण फॉरेस्ट पण होतं. त्यावेळेला सुद्धा युनेस्को कासच्या तलावाची उंची वाढवायचा प्रस्ताव त्यांच्याकडे परवानगीला गेला होता आणि त्यांनी त्यांच्या कोल्हापूरच्या यांना सांगितलं होतं की हे पाण्याचं हे आहे, तिथलं असणारं पाणी जरी आपल्या फॉरेस्टमध्ये त्याची लेवल येत असली तरी उद्या हे झाले की पाण्याची लेवल उतरणार आहे, ती काय कायम हे नाही. आणि म्हणले शेवटी पाणी म्हणजे तिथल्या जनावरांना, तिथल्या झाडांना, त्यांना पण ते पाणी जे आहे ते उपयोगी पडणार आहे. आणि म्हणले आता युनेस्को जे आहे त्यांचं म्हणणं आहे युनेस्को ही इंडियन गव्हर्नमेंटला गव्हर्न करणारी बॉडी नाही आहे. युनेस्कोनं दर्जा दिलाय, पण आपल्याला युनेस्कोचा बंधन किंवा युनेस्कोचा असा काय कायदा असा नाहीये जो भारत सरकारला किंवा महाराष्ट्र सरकारला किंवा ह्याला तो लागू होतो, असं तुम्ही गैरसमज करू नका. हे प्रवीण परदेशींनी त्यावेळेला माझ्यासमोर सांगितलं होतं, म्हणजे कासच्या तलावाचं जे काम चालू होतं त्यावेळेला की तुम्ही असं चुकी, त्यांनी आपल्याला रेकग्निशन दिलंय, दर्जा दिलाय, पण म्हणजे त्यांनी आपल्यावर काहीतरी कायदे लावलेत किंवा त्यांचे काहीतरी कायदे आपल्याला कुठनं तरी येऊन लागू झालेत असं म्हणले नाही. हे स्वतः प्रवीण परदेशींनी त्यांनी सांगितलं होतं. पण या सगळ्या गोष्टी आहेत, थोड्याफार सूचना आता बाकीच्यांच्या काही असतील आपण त्या घ्या. आणि मग मला वाटतंय आमचा म्हणजे सगळ्यांचाच आमचा चांगल्या गोष्टीला 100% पाठिंबा आहे. फक्त जे काही काल जावळीत आपली चर्चा झाली तीच बऱ्यापैकी आमच्या अडचणी ज्या आहेत त्या तशाच आहेत जावळीसारख्या, थोड्याफार इकडे तिकडे कमी जास्त असू शकतील, पण बऱ्यापैकी परवानग्या ज्या आहेत त्या आणि डेव्हलपमेंट हे कुठेतरी नीटनेटकं असावं मला वाटतं एवढंच आहे. बाकी आता कोणाला सूचना आपल्या द्यायच्यात काय तर प्रत्येकानं द्याव्यात एवढी विनंती.
Lokvrutta.